आगामी गणेशोत्सवाच्या औचित्य साधून जिल्हा पोलीस दलातर्फे आज दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक पोलीस मुख्यालय मैदान, नंदुरबार इथं आयोजित करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस जिल्ह्यातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक व धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक तसेच प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर बैठकीत आगामी गणेशोत्सवाच्या काळात जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबविण्यात सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये गणेश मंडळाचे परिसरातील सुरक्षा व्यवस्था, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग, सार्वजनिक ठिकाणी गर्दीचं नियंत्रण, मिरवणूक मार्गावरील सुरक्षा व्यवस्था तसेच वेळेचे बंधन पाळणे, CCTV देखरेख, आपत्कालीन सेवांची उपलब्धता तसेच ध्वनी प्रदूषण नियंत्रणासंबंधी नियम पाळणे अशा विविध मुद्द्यांवर पोलीस अधीक्षक श्री श्रवणदत्त यस यांच्याकडून सूचना तसेच मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीदरम्यान जिल्हाभरातील विविध ठिकाणांहून आलेल्या गणेश मंडळांचे प्रतिनिधीही आपले मत व अडचणी मांडल्या. तसेच गणेशोत्सवाच्या दरम्यान जिल्हा पोलीस दलास आवश्यक ते सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त यस यांनी नागरिकांना आवाहन केले की गणेशोत्सव हा आनंद, भक्ती व एकतेचा सण असून तो शांततेत, सुरक्षिततेत व उत्साहात साजरा करण्यासाठी सर्वांनी परस्पर सहकार्य करावे. कोणत्याही प्रकारचा धार्मिक वाद, अफवा किंवा गोंधळ निर्माण होऊ न देता पोलीस प्रशासनास सहकार्य करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. तसेच कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्यास आढळून आल्यास त्याबाबत जिल्हा पोलीस दलास कळवावे. सदर कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त यस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार उपविभाग संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा अक्कलकुवा उपविभाग दत्ता पवार, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व अंमलदार तसेच जिल्हाभरातील विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक तसेच 350 ते 400 नागरिकांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात, मुख्यालयाच्या आवारात आपण सर्व गणपती मंडळचे जे आयोजक आहेत त्यांची एक विशेष बैठक घेतली होती आणि पूर्ण गणपती नवरात्री उत्सव याची अनुषंगाने त्यांची तयारीबद्दल आणि पोलीस प्रशासनाची तयारीबद्दल एक चांगला समन्वय आणि एक संवाद झाला. सर्व मंडळांनी आपापली जे काही अडीअडचण आहे ते सर्व त्यांनी मांडले आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या विभागाला विभागाकडून जे त्यांची अपेक्षा आहे त्यासाठी, तसेच पोलीस विभागाकडून त्यांची जी अपेक्षा आहे त्यासाठी एक समन्वय आणि संवाद झाला आणि पुढे त्याचे अनुषंगाने कारवाईसुद्धा होणार आहे. सर्व गणपती मंडळांना हेच विनंती करण्यात आली होती की आपली जे काही पूर्ण रचना आहे स्थापनपासून विसर्जनपर्यंत तो साजरा करताना काय काय गोष्टीवर लक्ष दिला पाहिजे, जेणेकरून एखादी अनुचित घटना होता कामा नये आणि आपला जे सण आहे ते साजरा कशा पद्धतीने आपण उत्कृष्टपणे करू शकतो आणि एक चांगला उदाहरण सेट करू शकतो, याच्या अनुषंगाने एक आज बैठक झाली होती. प्राथमिक बैठक होती आणि जिल्हास्तरीयवरचे सर्व मंडळाचे आयोजक यामध्ये मोठ्या प्रमाणात सामील होते. व्हायलन्स नाही झालेला आहे. एका व्यक्तीची उपचारादरम्यान मृत्यू झाली होती. त्या अनुषंगाने त्यांचे विरुद्ध त्यांचे परिवाराचे जे लोक होते आणि त्याचे जे मित्रमंडळी होती त्यांनी त्याच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यावर तत्काल कारवाई व्हावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ते आले होते आणि त्यांना समंजसपूर्वक त्यांना समज देण्यात आली आणि त्याच्यामध्ये तत्काल गुन्हा दाखल करण्यात आला आणि काही आरोपी त्याच्यामध्ये अटकसुद्धा झाले. आता परिस्थिती शांततेत आहे. त्याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये एक वेगळा रंग देता कामा नये आणि जे शहराचा माहोल आहे त्यांना कोणी त्याच्यावर वेगळा एक प्रश्नचिन्ह निर्माण करता कामा नये. पोलीस प्रशासन त्याचबरोबर आपली जे सोशल मीडिया, सायबर सेल आणि सोशल मीडिया जे लॅब आहे त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह गोष्टी किंवा अफवा शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पसरवणार नाही. माझी सर्व नंदुरबार शहरचे जे नागरिक आहे त्यांना विनंती राहील की त्याच्यामध्ये पोलीस विभागाने योग्य कारवाई तत्काळ केलेली आहे आणि पुढेसुद्धा त्याच्यामध्ये योग्य कारवाई होईल. तर कोणी विनाकारण आक्षेपार्ह गोष्टींवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.